शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, धानाच्या बोनससाठी खूप शेतकरी प्रतीक्षा करत आहेत आणि त्या धान बोनसाची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण राज्य शासनाकडून जे निधी देण्याचं कबूल केलं होतं की 15 जूनपूर्वी आम्ही शेतकऱ्यांना धान वितरण, धानाच्या बोनसचे पैसे देऊ हेक्टरी 20,000 प्रमाणे, आणि त्याचीच प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि धानाचा बोनस वाटपालाही आता सुरुवात होत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून 12 जून रोजी भंडारा जिल्ह्याला 213 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आला होता आणि त्याचबरोबर आता भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काल कमेंट केले आहे की आम्हाला अजून पैसे आलेले नाहीत. त्याची पूर्ण मी माहिती आता स्पष्ट करतो या व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे अपडेट घेणार आहोत की ज्याप्रमाणे भंडारा जिल्ह्यामध्ये 213 कोटी रुपयाचा निधी पणन महासंघाला राज्य शासनाने 12 जून रोजी सुपूर्द केला आहे, त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील मार्केटिंग फेडरेशनलाही 48 कोटी 84 लाख रुपयाचा निधी 12 जून रोजीच वितरित करण्यात आला आहे. त्यामुळं गडचिरोली जिल्ह्यातील जे मार्केटिंग फेडरेशनला ज्या शेतकऱ्यांनी आपलं धान दिलेलं होतं त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयेप्रमाणे धानाचा बोनस मिळण्याचा आता मार्ग मोकळा झाला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासन सध्या मार्केटिंग फेडरेशन असो, आदिवासी विकास महामंडळ असो किंवा पणन महासंघ असो, या संस्थांना पैशाचं वितरण करत आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळा आकडा, प्रत्येक जिल्ह्याचा आकडा वेगवेगळा आहे, कारण सर्वात जास्त निधी हा 213 कोटी रुपयाचा भंडारा जिल्ह्याचा आहे, त्यामुळे त्यांचा निधी वर्ग झालेला आहे. आणि आताच्या अपडेटमध्ये आपण हे सांगतोय की गडचिरोली जिल्ह्यामध्ये 48 कोटी 84 लाख रुपये हा निधी वर्ग झालेला आहे. त्यामुळे आता ह्या दोन जिल्ह्याचा तर प्रश्न मिटला. पणन महासंघाकडून भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधीचे वितरण होईल. अजून पैसे काही शेतकऱ्यांना पडलेत नाही हे माहीत नाही, पण शेतकरी तर म्हणतात अजून पडले नाहीत, परंतु ह्या प्रक्रियेला पुढील 2 ते 2-3 दिवस लागू शकतात. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही आज, उद्या किंवा परवा दिवशीपासून पणन महासंघ ज्या दिवशी पैसे सोडायला सुरू करेल त्या इच्छापासून मोबाईलवर मेसेज यायला तुम्हाला सुरुवात होईल. आणि गडचिरोली जिल्ह्याचाही निधी त्याच वेळेस आल्यामुळं गडचिरोली जिल्ह्यातील ज्या 22 खरेदी केंद्रावर मार्केटिंग फेडरेशनच्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं धान द्यायला होतं त्यांनाही हेक्टरी 20,000 रुपयेप्रमाणे बोनस पुढील 2 ते 3 दिवसात किंवा आजपासूनही सुरुवात होऊ शकते. त्यामुळे राज्य शासन संस्थांना पैसे सध्या वितरित करत असून ज्या संस्था आहेत, मार्केटिंग फेडरेशन असो, पणन महासंघ असो किंवा मार्केटिंग फेडरेशनच्या सोबत पणन महासंघाच्या सोबत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला माल दिलेला होता या सर्वच जिथे जिथे पैसे जमा झाले त्या शेतकऱ्यांना तिथून वितरण होणार आहे. आणि अजून एक गोष्ट आपल्याला स्पष्ट करायची शेतकरी मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी विकास मंडळाच्या 52 खरेदी केंद्रावरही शेतकऱ्यांनी आपला धान दिलेलं होतं, परंतु गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी विकास महामंडळाचा निधी अजून यायला वेळ आहे. त्यामुळे तेथील शेतकरी जे लाभधारक शेतकरी आहेत त्यांनाही हेक्टरी 20,000 रुपयेप्रमाणे बोनस मिळणार आहे. त्यांनीही काय टेन्शन घ्यायची गरज नाही, हेक्टरी 20,000 रुपये त्यांना बोनस मिळणारच आहे, परंतु त्यांचा निधी अजून यायचा आहे. पुढील 2 ते 4 दिवसामध्ये तो निधी वर्ग होऊ शकतो असं मिळालेल्या माहितीनुसार सांगण्यात आलेलं आहे, कारण त्याचाही पाठपुरावा चालू आहे.
त्यामुळे आदिवासी विकास महामंडळाचे जे 52 खरेदी केंद्र होते आणि त्या खरेदी केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी आपलं धान दिलेलं होतं त्या शेतकऱ्यांनाही हेक्टरी 20,000 रुपये प्रमाणे बोनस मिळणार आहे. परंतु सध्या त्यांचा निधी आलेला नाही, त्यामुळे त्यांचा निधी येताच त्यांचंही वाटपाला सुरुवात होईल. आता निधी कुणाकुणाला आला आहे? निधी आला आहे तो भंडारा जिल्ह्याला 213 कोटी आणि गडचिरोली जिल्ह्याला 48 कोटी 84 लाख रुपये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मार्केटिंग फेडरेशनला 48 कोटी 84 लाख रुपये आणि भंडारा जिल्ह्यामध्ये पणन महासंघासाठी 213 कोटी रुपये. आता गडचिरोली जिल्ह्यातील जे 52 खरेदी केंद्र होते आदिवासी विकास महामंडळाचे, तिथेही भरपूर निधी येणार आहे. त्यामुळे तिथं आता सध्या जरी निधी आलेला नसला त्यांचाही निधी पुढील काही दिवसामध्ये येणार आहे आणि तो निधी येताच शेतकऱ्यांना धानाचे हेक्टरी 20,000 प्रमाणे वाटपाला सुरुवात होणार आहे. आता वाटप कुठलं होणार आहे? वाटप हे भंडारा जिल्ह्यातील पणन महासंघाचं व मार्केटिंग फेडरेशन गडचिरोली जिल्ह्यातील ह्या दोन्हीचं वाटपाला पुढील 2 ते 3 दिवसामध्ये वाटप व्हायला सुरुवात होऊ शकते आणि शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवर मेसेजही यायला सुरुवात होईल. त्यामुळं शेतकऱ्यांना असं वाटतंय की पैसे माझे आलेच नाहीत. शेतकरी मित्रांनो, राज्य शासन सध्या संस्थांना पैसे वितरित करत आहे, संस्था परत शेतकऱ्याला वितरित करण्यात येतात. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं धानाचं ई पीक पाणीची नोंद आहे सातबाऱ्यावर आणि ज्यांची नोंद नाही ह्या गोष्टी वेगळ्या झाल्या, परंतु सध्या धानाच्या बोनससाठी ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर धानाची नोंद आहे त्या शेतकऱ्यांना आणि जो खरा धान उत्पादक आहे त्यांना हेक्टरी 20,000 प्रमाणे जी रक्कम आहे ती वितरणाला पुढील 2 ते 3 दिवसात सुरू होऊ शकते किंवा आजही टाकू शकतात. त्यामुळं राज्य शासन वेगवेगळ्या जिल्ह्याचे पैसे वेगवेगळ्या रकमेत टप्प्याटप्प्याने टाकायला सुरुवात केली आहे. त्यामुळं धानाचा बोनस याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पुढील 2 ते 3 दिवसात सर्व शेतकऱ्यांना मेसेज यायला सुरुवात होईल. तेव्हा शेतकरी म्हणेल की मला मेसेज आला, हेक्टरी 20,000 प्रमाणे धानाचं बोनस मला मिळाला. शेतकऱ्यामुळं मित्रांनो, जरी कुणाचं आजपासूनही जरी वितरण चालू झालं असलं तर त्यांनी कमेंट करून सांगावं की आम्हाला पैसे आले. परंतु सध्या तरी मार्केटिंग फेडरेशन गडचिरोली 48 कोटी 84 लाख रुपये निधी वितरण केलेला आहे शासनाने आणि पणन महासंघ 213 कोटी रुपये भंडारा या दोन जिल्ह्यासाठी पैसे आलेले आहेत. त्यांच्या मार्केटिंग फेडरेशन असो किंवा पणन महासंघ असो यांना पैसे वितरित झाले आहेत, तिथून शेतकऱ्याला वितरित होणार आहे. आणि आदिवासी विकास महामंडळाला ज्या शेतकऱ्यांनी आपलं धान दिलेलं आहे त्यांनीही घाबरण्याची काही गरज नाही, त्यांचेही पैसे येणार आहेत, त्यांचा पाठपुरावाही चालू आहे आणि लवकरच त्यांचेही पैसे हेक्टर 20,000 प्रमाणे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यांचा निधी लवकरच त्यांच्या आदिवासी विकास महामंडळाचा लवकरच त्यांच्या खात्यावर वर्ग होताच त्याही आदिवासी विकास महामंडळाच्या 52 खरेदी केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी आपलं धान दिलं होतं त्यांचेही पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहेत. त्यामुळे मार्केटिंग फेडरेशन ला जे धान दिलेले होते शेतकरी त्यांना हेक्टरी 20,000 प्रमाणे पैसे आता पुढील 1 ते 2 दिवसात तुमच्या खात्यावर येऊन जातील. त्यांची खरेदी केंद्र होते 22 आणि आदिवासी विकास महामंडळाचे 52 खरेदी केंद्र होते. त्यावर ज्या शेतकऱ्यांनी आपला माल दिला आहे त्यांचेही पैसे पुढील 2 ते 3 दिवसामध्ये आदिवासी विकास महामंडळाला राज्य शासनाकडून येतील आणि त्यांनी परत हेक्टरी 20,000 प्रमाणे ते वितरित करायला सुरुवात करतील. भंडारा जिल्ह्यालाही पैसे आलेले आहेत 213 कोटी रुपये. तेही वितरण आजपासून सुरू होईल, उद्यापासून होईल, कधीही सुरू होईल. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्य शासन प्रत्येक जिल्ह्याचा निधी वर्ग करून प्रत्येकाच्या जिल्ह्याचा निधी वर्ग करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. त्यामुळे ह्या प्रक्रियेला पुढील 2-3 दिवस लागू शकतं. 2-3 दिवसानंतर प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसेही पडायला सुरुवात होऊ शकतात. त्यामुळे ही एक अपडेट द्यायची होती. काल आपण जळगाव भंडारा जिल्ह्याची दिली, आज गडचिरोली जिल्ह्याची दिली. आता भविष्यात ज्या ज्या जिल्ह्याच्या अपडेट येतील त्या त्या जिल्ह्याचा निधीसहित आपण माहिती आपल्या चॅनलवर देत राहू. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.